राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वीस ऑगस्ट रोजी Kolhapur मध्ये महायुतीचा विभागीय मेळावा आयोजित करण्यात आलाय. या मेळाव्याला कागल विधानसभा मतदारसंघातून माझी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आपण किती मताधिक्यानं निवडून येऊ शकतो हे जाहीर केलं जाईल असा आत्मविश्वास पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी व्यक्त केला. दरम्यान जिल्ह्यातील चार जागा राष्ट्रवादी काँग्रेस लढवणार असल्याचं मुश्रीफ यांनी स्पष्ट केलं.
राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये रविवारी कागलमध्ये कार्यकर्त्यांचा मेळावा झाला. त्यावेळी बोलताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी येत्या विधानसभा निवडणुकीत कागल विधानसभा मतदारसंघातून हसन मुश्रीफ यांना समोरच्या उमेदवाराच्या उरात धडकी भरेल इतकं मताधिक्य मिळेल असं विधान केलं. आज नामदार मुश्रीफ यांना पत्रकारांनी छेडला असता त्यांनी महायुतीकडून आपली अधिकृत उमेदवारी जाहीर झाल्यानंतरच किती मताधिक्यानं विजयी होऊ हे जाहीर करू असं स्पष्ट केलंय.
आज इत बोलणं हे आपल्याला फार हे होईल. एकदा रितसर तिन्ही पक्षाची बैठक होऊन माझे उमेदवार जाहीर करू देत, मग मी तुम्हाला सांगतो किती मताने येणार आहे. पहिली महायुती सभा होणार आहे असं त्याची तयारी आता करायची आपल्याला. नाही, तो भाग वेगळा आहे. पण महायुतीचा मेळावा यशस्वी करण्याची जबाबदारी आमच्यावर आहे. पालकमंत्री आहे ना मी. मी चार जागेवर आम्ही दावा सांगितलेला आहे. आमच्या.